चला चला चला. मी घर झाडत होते, मला घर सुद्धा झाडू दे ना नुसतं. बापरे, ह्या खिडकीतून त्या खिडकीत, त्या खिडकीतून ह्या खिडकीत. तर म्हटलं आता सकाळी दूध पोळी टाकली ती, आता बिस्किटचा पुडा आणला आहे त्यांच्यासाठी. चला. माऊ कुठे गेली? माऊ, दादू, दादू कुठे गेला? दादू, दादू कुठे गेला? थांब त्या दादूला आता कुठं कुठं गेला काय नो. तर आमची मक्का कोळपणं चालू आहे. गोल मारलं होतं गवत थोडंफार जळालं, पण बाकीचं आहे ना मग ते बुसत आहे. चाल माऊ, हे माऊ, चल ना, चल, हे बघ. चा चल चल चल, हे चल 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 चल. हे माऊ, चल ना, आता काय झालं? चल, चला चला पटकन, काम पडली. हा, दररोजचे नाटक आहे तुमचे. माणसाला काम करू देते नाही, धंदा करू देते नाही. हा, आणि घरात घुसायसाठी तर इतका कल्पात बाप आहे. आपलं लक्ष नसलं इतक्यात घरात घुसता. आणि चिनून त्यांचं खायला ठेवलेलं असतं ना, इकडे या, चला. चिनून त्यांचं खायला ठेवलेलं असतं, ते इतक्यात येऊन खाऊन जातात त्यांचं. हां, थांबा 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 थांबा, चला चला. अरे इकडं चल ना दादू, हे बघ मावशी खाताय, चल चला. खाली ठेव का? थांब, खाली ठेवते. हा, बारीक कुटके करून देते, खाता नाही येणार ना तुम्हाला.
चला खाली या, खाली या, या खाली, जा खाली खा. होय ना दादू? आता वाजला 1. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 टाईम. ए दादू, काढ दादू, खा ना. दूध आणू का त्याच्यात? ए बाबू, ए बाबुडी, बाबुडीला बिस्किट नाही आवडलं काय नो? कुठं चालला? खा आता, इकडंच झोपा, तिकडे येऊन नुसतं येड्यात काढत्या. एक तर गच्चीवरून आला आणि गच्चीवरून आला मग तिथं होती आमची माऊ. माऊ अशी धावली त्याच्या, दोघं पळूनच गेले वरूनच. आमची माऊ कोणालाच घरात घुसू देत नाही. आताशी तिची चिनू संग चांगली ओळख झाली म्हणून आता चिनूला काही हे करत नाही. काय दादू, तुला नाही आवडले बिस्किट? हो, दादूला नाही आवडले बिस्किट. ते दोघं खातात तेव्हा ते पण पळून आले. काय करावं? हो का आशा, काढ बाबा. दूध आणू का थोडा? आणते, थांबा. दूधच ते दुधाशिवाय खाणार नाही, त्याच्यात थोडंसं आता दूध टाकून देते. आता ते बिस्किट पण खाऊन घ्या. चला ना, मला पाडशा मधीच पायामध्ये गुटमाळत्या. चला. तशी बाजूला होती नाही, नुसतं माझ्या पायाच्या अवतीभोवती अवतीभोवती. एखाद्या टायमाला ते मला तोंडावर पाडायचे. हा धरा. आता इकडंच झोपा. हा, नुसतं येड्यात काढत्या. तेवढं पण पिऊन खाऊन घ्या. आणि मम्मा झोपेला असेल तर मम्मा जवळ जाऊन झोपा. तर दरवाजा लावून घेते, नाही तर कसं ते पिल्लं इकडे एकूण जर कुत्रं कात्रं जर आलं ना तर भीव वाटतं, म्हणून दरवाजा लावून घेतला इकडं.
आता पुढचा जरी दरवाजा लावला ना तरी ते दरवाजाच्या खाली येऊन आता पोर्चमध्ये खेळणार, भूक लागलं का नाही तर मग खिडकीत चढणार आणि मला आवाज देते खिडकीतून. अशी करते ते बघतं, ह्या खिडकीत चढता त्या खिडकीत चढता, मम्मा आहे की नाही, मम्मा आहे की नाही पाहत्या. मग मम्मा दिसली रे दिसली, मम्माचा आवाज आला, मग इतका बापरे इतका आरडाओरडा करते, इतका आरडाओरडा करत्या प्रमाणाच्या बाहेर. मला सगळं काम सोडून आधी मग त्यांना खायचं बघावं लागतं आहे. म्हणजे खाल्लं म्हणजे थोडी शांत बसतं. तर तुमच्याकडं पण आहे का मांजरीची पिल्लं किंवा माऊ? कमेंट करून नक्की सांगा.